चाकण नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मधून गुरुवारी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेगवेगळ्या प्रभागातून आठ जणांनी आपले नामनिर्देशन पत्र म्हणजेच उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेतलेल्यामध्ये प्रभाग क्रमांक दहा मधील गणेश प्रकाश नाईक, प्रभाग क्रमांक पाच मधील गुलाब लक्ष्मण शेवकरी, प्रभाग क्रमांक सात मधून पल्लवी निलेश टिळेकर, प्रभाग क्रमांक दहा मधून संकेत प्रवीण भुजबळ, प्रभाग क्रमांक अकरा मधून शुभम साहेबराव कड, प्रभाग क्रमांक एक मधून अनिता अनिकेत गोरे, प्रभाग क्रमांक नऊ मधून उर्मिला शेखर घोगरे, प्रभाग क्रमांक आठ मधून अशफाक अब्दुल अजिज शेख आणि प्रभाग क्रमांक आठ मधून किरण शंकर गायकवाड यांनी आपापले उमेदवारी अर्ज माघारी घेतले आहेत. दरम्यान चाकण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये शिवसेनेचे नितीन गोरे हे प्रभाग क्रमांक पाच मधून एकमेव अर्ज शिल्लक असल्यानं ते बिनविरोध निवडून आले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादीचे प्रकाश भुजबळ आणि प्रभाग क्रमांक सात मधून राष्ट्रवादीच्या वर्षा सुयोग शेवकरी असे तीन उमेदवार बिनविरोध निवडून येणार असल्याचे निश्चित झाले आहे. याबाबतची अधिकृत घोषणाही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून केली जाणार आहे. दरम्यान तीन उमेदवार बिनविरोध झाल्यानं गावात एकच जल्लोष करण्यात आला.
त्याचा कार्यकर्ता मोठा, त्याचा नेता मोठा. कार्यकर्त्यांनी मन मोठं केलं आणि मला पुढे केलं.
माझ्या म्हणजे मला आता शब्दच नाही आहेत बोलायला, सगळं अचानकच आहे. त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. Thank you.